महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात विजय या ठिकाणी दिसून येतोय आणि आपल्यासोबत आहेत दीपक सूळ.
तुम्ही म्हणताय यामध्ये थोडी दुरुस्ती, पक्षाने जे उमेदवार देतील ते उमेदवार. मीडियांचे लाख लाख आभार आहेत. ही बाहेरची धनदांडगे शक्ती, इथं आर्थिक भाजपचं असलेलं पाठबळ आणि Maharashtra तले देशातले तमाम नेतृत्व या भाजपांचं जे इथं लक्ष घालून होतं आणि लातूरच्या लोकांना या लातूरची माती ज्यांनी समजलं त्याच लातूरकरांनी त्या भाजपची याच मातीमध्ये माती केली, याचा आनंद आम्हाला जास्त आहे. हे हार जीत ही जिंकणं हे आमचं एक, आम्ही एक नाम मात्र आहोत, परंतु हा विजय सर्वसामान्य लातूरकरांचा विजय, हा विजय लातूरकरांनी घडवलेला विजय. हाही निवडणूक मी पहिलेच म्हणालो होतो, ही निवडणूक लातूरकरांनी हातात गेली. लातूरकरांच्या स्वाभिमानाची लढाई होती. जे लातूरवर शिंतोडे उडवले, ज्या लातूरच्या छातीवर येऊन बाहेरचे लोक नाचत होती, त्यांना या लातूरकरांनी धडा शिकवला. ही निवडणूक ती होती. नाही, जे म्हणतंय लातूर तेच होतं लातूरमध्ये. लातूरमध्ये काय म्हणतंय लातूर, लातूरनं पहिले ठरवलं होतं, लातूरनं हे ठरवलं होतं की काय म्हणतंय लातूर, लातूर हीच Congress म्हणतंय आणि तीच Congress इथं लातूरमध्ये घडलंय.
रवींद्र चव्हाणांनी जे वक्तव्य केले त्याचा परिणाम पडलाय का थेट?
रवींद्र चव्हाण जो आहे ना, या लातूरच्या लोकांनी त्याला शून्य समजलं होतं. त्याचं वक्तव्य काय बोलावं काय नाही बोलावं मी त्याला काही महत्त्व देत नाही, परंतु जेव्हा लातूरच्या स्वाभिमानावर त्याने हात घातला तेव्हा मात्र त्याचा फटका या भाजपला भोगावा लागला.
ह्या प्रतिक्रिया होत्या. दीपक सुळे पुन्हा एकदा लातूरच्या महानगरपालिकेत दिसणार आहेत. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.